हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपल्याला बनवायची करडईची भाजी. तुम्ही बघू शकता हे मोठे मोठे पानाची अशी कटिंग करून घेतली आहे, माझ्या सासूने क्लीन केलं आहे याला. तर आपण आज याची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूत. तर मी याच्यामध्ये ही भाजी घालणार आहे. तर आपल्याला याला स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचे. कटिंग तर तुम्ही बघू शकतात केलेली आहे आपण. त्याला पाणी घालून आपण एकदा धुवून घेऊ. एक दोन पान तांबे पाणी आपल्याला घालून असं स्वच्छ धुवून घ्यायचं याला. याचं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी इथं कढाई घेतली आहे, त्यामध्ये पाणी उकळायला थोडं ठेवलं होतं. आपल्याला ही भाजी आहे ना आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. थोडंसं एक दहा सेकंदासाठी आपल्याला फक्त वाफवून घ्यायची अशी भाजी गरम पाण्यामध्ये. त्याला थोडंसं खालचं वरी करून घ्यायचं फक्त आपल्याला आणि गॅस ऑफ करायचा आहे. तर मी इथं गॅस ऑफ केला आहे. आपल्याला याच्यावरती कवर करून एक पाच सहा मिनटासाठी ठेवायचं आहे. हे मी कवर केलं आहे. आता यासाठी लागणारा मसाला आपण रेडी करू. आपण शेंगदाणे घेतले तर एवढे, याला आता चांगलं असं भाजायचे. तर शेंगदाणे असे आपले भाजून झाले तर याला काढून घेऊत आता. तर इथं आपण थोडासा लसण घेतला आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आता याच्यामध्ये. तर हे वाटण आपलं अवडधोबड झालं आहे वाटून. तर याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणे घालायचे. त्याला पण थोडं मोठं मोठंच वाटायचं आहे आपल्याला, एकदम बारीक नाही करायचं. तर वाटण आपलं बघू शकता तुम्ही, आपलं आबडधोबड आपण असं थोडंसं मोठं मोठं जाडसरच वाटण केलं या. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं वाटण आपल्याला तयार करायचं याचं. तर चला आपण आता फोडणी घालणार आहोत. तर आपले दहा मिनटं झाले होते, कवरला काढले मी आणि आता आपल्याला ही भाजी गाळून घ्यायची आहे, म्हणजे पाणी याचं काढून घ्यायचं आहे पूर्ण. तर या प्लेटमध्ये घेते मी काढून. तर मी हे पूर्ण काढून घेतले, तुम्ही बघू शकता हे पाणी आपल्या काय कामाचं नाही आहे. तर आता याची भाजी जी आहे ती आपण भाजी आपण याला पूर्णपणे याचा बी असल्याला दाबून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर याला मी थंड करते थोडंसं एक पाच मिनटासाठी, कारण खूप गरम आहे हे. तर याला आपल्याला असं पिळता येणार नाही, तर याला थंड करायला ठेवते मी फॅनखाली. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हातावर भाजी घ्यायची आणि दोन्ही हाताने चांगलं असं प्रेस करायचं, असं पूर्ण असं दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. एकदम एकदम भाजी आपली अशी सुकी करून घ्यायची, कारण आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे त्याला त्याच्यासाठी. तर एवढं असं पाणी निघले, तुम्ही बघू शकतात. भाजी दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने पूर्ण आपण पाणी काढून घेतले. आता याला सुटसुटीत पूर्ण करायची अशी.
हे पूर्ण करून घ्यायची आहे. तर आपण जे वाटण तयार केलं ना तर ते वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकून मिक्स असं करून घ्यायचं आहे. हे पूर्ण घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं लागणारं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. एवढं असं घेतलं आहे मी. आणि थोडंसं असं लाल तिखट घेतलं आहे मी, ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हातानं चांगला असं आता पूर्ण पानांना पूर्ण म्हणजे भाजीला असं मिक्स मसाला असा पूर्ण लागला पाहिजे, असं आपल्याला हातानं पूर्ण एकजीव त्याचा करून घ्यायचा आहे. हे मी असं पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याला फोडणी घालायची. तर तवा आपला गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. जास्त आपल्याला तेल घालायचं नाही, असं एक ढक्कन एवढं तेल घालायचं आहे. तर तेल आपलं गरम झालं आहे, आपण याच्यामध्ये आता आपली पूर्ण भाजी अशी सोडून घ्यायची. तर याला एक पाच मिनिटासाठी आपल्याला असंच फुल फ्लेमवरती फ्राय फ्राय करून घ्यायची अशी भाजी. एकदमच म्हणजे लो फ्लेमवरती हे करायची नाही, नाहीतर ही जास्त भाजी जर गाळ झाली शिजून तर त्याची चव लागत नाही. त्यामुळं आपल्याला अर्धकच्चीच ठेवायची आहे, तसे फुल फ्लेमवरती ठेवायची आहे. सो फायनली आपली करडईची भाजीची रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकतात खूप छान अशी दिसत पण आहे, चवीला पण तशीच लागणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, एकदम दहा मिनिटात झटपट होईल अशी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.